Audio Jungle. Audio Jungle.
Sangli जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशाने महात्मा गांधी पोलीस चौकी मिरज पोलीस निरीक्षक प्रभारी संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ गांजाची तस्करी कोण करीत असेल तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा या अनुषंगाने शहरातील कैकाडी गल्ली येथील हुसेन बादशाह सय्यद याच्या विरोधात मिरज शहर पोलीस ठाणे येथे अवैध शस्त्र बाळगणे, गांजाची तस्करी करणारा सय्यद याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून वेळोवेळी त्याला अटक व कारवाई करण्यात आली, पण त्याच्यात कोणतीही सुधारणा झाली नसल्याने व गुन्ह्यातून बाहेर आल्यानंतर तो दुसरा गुन्हा वारंवार करत होता. यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका असल्याने या परिसरात दहशत चांगलीच होती व या परिसरातील नागरिक त्याच्याविरुद्ध तक्रार देण्यास सुद्धा घाबरत होते. अशा गुन्हेगाराला हद्दपार करणे गरजेचे होते. यामुळे सय्यद याचा हद्दपारचा प्रस्ताव जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे पाठवण्यात आले व तो प्रस्तावही मंजूर करण्यात आला व सय्यद यास एक वर्षासाठी सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. ही धाडसी कारवाई महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस निरीक्षक प्रभारी संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, अभिजित पाटील, अभिजित धनगर, नानासाहेब चंदन शिवे, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण, दीपक गड्डे, बसवराज शिरगुपी आदी पथकाने केली. यामुळे पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे.
Audio Jungle.